नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण करण्याआधी संकल्प करावा लागतो. आता हा संकल्प कसा करावा, त्या संकल्पामध्ये काय बोलावं हे बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं. बरेचसे लोक जी पद्धत सांगितली जाते, जी प्रक्रिया सांगितली जाते त्यानुसारच गुरुचरित्र पारायण करतात. एकूण 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण असतात. 7 दिवसात नियमांचे पालन करून हे गुरुचरित्र करायचे असतं. पण गुरुचरित्र जेव्हा आपण करतो तेव्हा पहिल्या दिवशी, म्हणजे जेव्हा पहिल्या दिवशी आपण सकाळी पहाटे उठतो, पहिले जे अध्याय सांगितलेले आहे ते वाचण्यासाठी त्याआधी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. त्या गोष्टींमध्येच सगळ्यात आधी एक गोष्ट येते, ती म्हणजे संकल्प. आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त संकल्पाबद्दल बोलणार आहोत, पूजा मांडणीबद्दल नाही, गुरुचरित्र पारायण कसं करायचे त्याबद्दल नाही, किती अध्याय, काय खावे, कुठे झोपावं, काहीच कशाबद्दलच बोलणार नाही आहोत, फक्त संकल्पाबद्दल बोलणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ फक्त संकल्पाबद्दल आहे. तर तेव्हा सकाळी आपण पहाटे जेव्हा उठतो तेव्हा सगळ्यात आधी मांडणी झाल्यानंतर सगळ्यात आधी दिवा अगरबत्ती लावल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा असतो. हा संकल्प कसा करावा आणि हा संकल्प फक्त त्याच पहिल्या दिवशीच करायचा, 7 दिवस करत बसायचं नाही. हा एक वेडेपणा, मूर्खपणा असतो. म्हणून 7 दिवस संकल्प करू नका, फक्त पहिल्या दिवशी संकल्प करा. बाकी 7 दिवस काहीच मागू नका, काहीच बोलू नका, फक्त तुमचं काम करा. तुम्हाला अध्याय आहेत ते अध्याय वाचा, बस. आता संकल्प कसा करायचा, तर संकल्प करण्यासाठी एक तामण, ताट, ताटली जे असेल ते घ्या. शुद्ध पाण्याचा एक ग्लास घ्या. आता तुमच्या उजव्या हातात पाणी घ्या, शुद्ध पाणी घ्या. तामणावर किंवा ताटली, ताट असेल त्याच्यावर हात धरा, हात म्हणजे ठेवा आणि डोळे बंद करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 3 वेळेस बोला. आणि त्यानंतर तुम्हाला काय हवं आहे, तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी हे गुरुचरित्र करत आहात, काय तुम्हाला हवं आहे, काय तुम्हाला पाहिजे, त्या गोष्टीसाठी तुम्ही गुरुचरित्र करत आहात ती गोष्ट बोलायची की स्वामी महाराज, गुरु महाराज, मला हे हवं आहे, मला या गोष्टी पाहिजे आहेत आणि यासाठी मी गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचे करत आहे. हे पारायण निर्विघ्न पार पडू द्या, तुमच्या कृपा आशीर्वाद राहू द्या. 7 दिवसात कोणतीही अडचण समस्या येऊ देऊ नका. तुमच्या आशीर्वादाने एवढी शक्ती द्या की मी हे पारायण पूर्ण करू शकेल आणि माझी इच्छा, मला जे हवं आहे ते लवकरात लवकर मला मिळवून द्या. आणि ते पाणी ताटात, तामणात, ताटली जी असेल त्याच्यात सोडून द्या.
ते सोडल्यानंतर ते पाणी दोन बोटांनी तुमच्या डोळ्याला लावा, तुमच्या कपाळावर लावा आणि नंतर ते पाणी बाजूला ठेवून द्या. मग बाकी तुम्हाला जे अध्याय आहेत ते वाचा, सगळं तुमची जे आहे ते वाचा आणि सगळं वाचून झाल्यानंतर, सगळे झाल्यानंतर ते पाणी जे आपण संकल्प सोडला होता ते पाणी तुळशीमध्ये टाकून द्यायचं आहे. अशा रीतीने हा संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.